नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, निक्कीने सगळ्यांसमोर संग्रामला धमकी दिलेली आहे. तिने संग्रामला दम असेल तर तोंडावर बोलून दाखव असं ओपन चॅलेंज केलेलं आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, संग्राम, निक्की आणि अरबाजमध्ये छत्तीसचा आकडा असल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून एक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये संग्राम आणि निक्कीमध्ये तू तू मैं मैं झाल्याचं पाहायला मिळत आहे. गार्डन एरियामध्ये एका बाजूला निक्की अरबाज तर दुसऱ्या बाजूला संग्राम आणि बाकी सदस्य बसलेले दिसत आहे. संग्राम निक्की आणि अरबाजला बोलतो, जवळच्या माणसांना खड्ड्यात घालायचं. त्यावर निक्की त्याला चिडून बोलते की फुसक्या बारसारखा घरात बोलायचं नाही, दम असेल तर तोंडावर बोलून दाखव. त्यानंतर संग्राम तिला म्हणतो, कुठल्या गोष्टी कशा घ्यायच्या ते तुम्ही ठरवताय, स्वतःचं डोकं वापरा आणि नीट बोला. ना तळ्यात ना मळ्यात, तुमची तर अशी परिस्थिती आहे असं निक्की रागाने बोलते. त्यानंतर संग्राम म्हणतो, तुमच्यातील एकाला तुम्हीच घराबाहेर काढणार आहे. त्यानंतर दोघांमध्ये जोरदार भांडण सुरू होतं. आता निक्की आणि संग्राम मधील हा वाद कोणत्या टोकाला जाऊन पोहोचणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि निक्कीच्या या वक्तव्यानंतर घरामध्ये आणखी काय राडा होणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.